नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोल शास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमधील खगोलीय घटनांचा आढावा आपण घेणार आहोत. नवीन वर्षाची सुरुवात तीन जानेवारीच्या उल्का वर्षावाने होत आहे. क्वाड्रंटिड्स हा उल्का वर्षाव अठ्ठावीस डिसेंबर ते बारा जानेवारी या काळात होतो. या उल्का वर्षावाचा उगम बुटस म्हणजे भूतप या तारका समूहातून होतो. सर्वात जास्त उल्का ताशी एकशे वीस उल्का तीन जानेवारीला पडताना दिसतात. रात्री तीन नंतर ईशान्य दिशेला हा उल्का वर्षाव दिसेल. तीन जानेवारीला शुक्ल तृतीया असल्यामुळे चंद्रप्रकाश कमी असेल, त्यामुळे या उल्का वर्षावाचा आनंद घेता येईल. तरी हा उल्का वर्षाव नक्की बघा आणि आपला अनुभव कळवा. सूर्यप्रदक्षिणा घालताना चार जानेवारीला पृथ्वी सूर्याच्या सर्वात जास्त जवळ येईल, तेव्हा पृथ्वी सूर्य अंतर one forty seven million kilometres इतके असेल. सूर्यबिंब नेहमीपेक्षा थोडे मोठे दिसेल. आठ जानेवारीला आकाशात सहा ग्रह एका रेषेत बघायला मिळतील. शुक्र, शनी, चंद्र, युरेनस, गुरु आणि मंगळ हे सर्व ग्रह हजेरी लावतील. युरेनस वगळता इतर पाच ग्रह उघड्या डोळ्यांनी दिसतील. युरेनस मात्र टेलिस्कोपमधूनच दिसेल. बारा जानेवारीला मंगळ पृथ्वीच्या सर्वात जवळ असेल, म्हणजे point six four two astronomical unit अंतरावर असणार. मकर संक्रांतीला चौदा जानेवारीला चंद्र मंगळ युती म्हणजे पिधान बघायला मिळेल. मंगळ ग्रह चंद्राच्या मागे जाताना दिसेल. या सर्व खगोलीय घटना बघायला विसरू नका, त्यांचा आनंद घ्या. धन्यवाद.